ज्यावेळेस मी मशीन घेतले त्यावेळेस माझ्या भागात तर कामाचं प्रमाण खूप कमी राहायचं.
हं.
पण ॲक्च्युली मी इकडे लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, भालकी, बिदर, कर्नाटकमध्ये काही विजापूर, गुलबर्गा आणि हुबळी, धारवाडपर्यंत जाऊन काम करायचो.
हं.
पण आता सध्याला माझ्याकडे जवळपास 32 हार्वेस्टर आहेत. मला त्यावेळेस एक मशीन पुरत नव्हतं. मग मी विचार केला की आपण आता वेळ वाया घालायला नाही पाहिजे, लगेच मी दुसरं मशीन घेतलं. माझं नाव सतीश जिजासाहेब तौर, लिंबी गावचा रहिवासी आहे. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं. 12वीची परीक्षा काही देता नाही आली, पण कामाच्या नादामध्ये मग असं असं कळालं तर आम्ही एक मळणी मशीन घेतलं आणि गव्हाचा खूप पेरा झाला होता आमच्याकडे.
हं.
ऊसाचा अतिरेक झाला 2007ला आणि गहू भरपूर झाला. मग नंतर लक्षात असं आलं की एक हार्वेस्टर आलेला आहे, तर त्या हार्वेस्टरच्या मागं खूप लोक आहे, मग मळणी मशीनला माणसं भेटत नाही, काही अडचणी येऊ लागल्या. त्यावेळेस विचार केला मी की आपण हार्वेस्टर घेऊ म्हणून.
हं.
शेतकऱ्यांची खूप डिमांड यायची मला. मला त्यावेळेस एक मशीन पुरत नव्हतं.
हं.
मग मी विचार केला की आपण आता वेळ वाया घालायला नाही पाहिजे, लगेच मी दुसरं मशीन घेऊ.
हं.
आणि शेतकऱ्यांना सर्व्हिस चांगली दिल्यामुळं शेतकऱ्यांचा खूप ओघ राहायचा माझ्या मागं. माझ्याकडं मल्टी क्रॉप हार्वेस्टर आहेत, ज्याच्यामधनं आपण सोयाबीन, तूर, मूग, उडीद, गहू, हरभरा इत्यादी पिकं आपण काढू शकतो. आणि काही माझ्या आता येणाऱ्या काळामध्ये काही झालं आहे, मक्याचं खूप क्रॉप वाढला आहे, त्यामुळे आम्ही स्पेशल मक्याची काही मशीन घेतले, ज्याच्यामधून एकदम क्वालिटीची मक्का निघते आणि त्याचं नुकसान बिलकुल कमीत कमी होतं.
हं. हं. हं.
अशा पद्धतीचे काही मशीन आम्ही ते मक्याचेही घेतलेले आहे. नंतर नंतर जास्त मशीन झाल्यानंतर आम्ही आमच्या गावाच्या आणि परिसरातल्या नवीन युवकांना ह्या मशीनबद्दलचं ज्ञान दिलं आणि त्यांना ट्रेनिंग दिलं.
हं. हं.
ट्रेनिंग देऊन आम्ही त्यांना एक चांगलं कुशल ऑपरेटर ज्याला म्हणतो आपण, त्या पद्धतीनं आतापर्यंत आपण 50 ते 60 जणांना ऑपरेटर ट्रेनिंग दिलेलं आहे आणि ते सध्या आता ऑपरेटर म्हणून काम करत आहेत.
हं.